ऐकलं, मी ऐकत होतो ते गणेश आप्पा झाडे चांगले बोलत होते, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा. आजकाल शेतकऱ्यासाठी बोलणारे लोक फार कमी आहे, जातीपातीसाठी बोलणारे आहे, पार्टीसाठी बोलणारे आहे. आणि तुमचं तर असं आहे भाऊ का बाप मेला तरी चालते, नेता नाही मेला पाहिजे. आणि इथंच सगळं वाटोळं ठेवलं, इथंच सगळं आम्ही वाटोळं करून ठेवलं. हे सगळ्यात मोठं दुःख आहे. याचं कारण सरकार नाही तर आम्ही आहोत, आम्ही त्याचं कारण आहोत. आम्ही कधी तोंडातून बोललोच नाही, आम्ही विरोध केलाच नाही. जेव्हा निवडणुका होत्या तर याच्यातला एक एक तरी सांग बरं, एखादा असा माणूस सांगा का जेव्हा एखादा प्रचार करायला तुमच्या गावात वेगवेगळ्या पार्टीचा आला असेल तेव्हा तुम्ही म्हटलं का रे का कापसाले भाव पाहिजे, सोयाबीनले भाव पाहिजे, मग मत मारतो? एक माईके लाल नाही सांगा. हे मत मागायला आमच्याकडे आले असताना सुद्धा तुम्ही हे बोलत नाही, कारण तुम्हाला बोलू दिल्या जात नाही. तुमच्या गावातले जे पिलांटू असतं ना, पक्षाचे जे गुलाम असतं ना, साहेबाला बोलू नको, हे चुलीत घाल तुझा साहेब, आमचा बाप महत्वाचा आहे. काय साहेबाला बोलू द्यायचं नाही. एवढ्या सगळ्या मेहनतीनंतर रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची. मग रात्री आम्ही पाहतोय दिवसा लाईन नाही तर रात्री वलवायला जायचं, त्याच्या डुक्कर येऊन आम्ही पाहतोय अर्ध आमचं सगळं खाऊन टाकायचं. आणि बोलू नाही साहेबाला, त्या मायचा साहेब तर हे साले पार्टीचे गुलाम आहे ना, या हरामखोरीनं आमचं वाटोळं केलं. हे जिल्हा परिषदेचे तिकीट पाहिजे, पंचायत समितीचे तिकीट पाहिजे, अख्खं आयुष्य आमचं गुलावून टाकलं, गुलामीत टाकलं. झेंडे महत्वाचे आहे. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. आता कोण मरत रे? दिल्लीत चालव तुमचं सरकार, मुंबईत तुमचं सरकार, आणि मरणारा शेतकरी काय मुसलमान आहे का रे? का पाकिस्तानचा आहे? हिंदूच आहे ना तो. आता कुठे गेलं बटेंगे तो कटेंगे? विचारा त्या भाजपवाल्यांना. नाही बोलत असेल तर कुमाट ढुंगणात लावा कोमा, तो पुराणी असतो ना तोच चालेल. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है, सगळं चुत्या बनवतात. आपण आहेच मेंढर मारलं तर मारलं, जाय तू दाबून दे, काही फिकरच नाही. भाषण झाले, पटलं, पौवा दाबा, मटन आणि चिकन दाबा बटन, जमलं 500 रुपयात दे, आला आमदार निवडून. आता 5000चा काटा बसला एका कापसाच्या क्विंटल मागे. किती क्या बा, किती कमी भेटले, कसे कमी भेटले? कोण होय 500 वाला? ते काय पावती होय का दारूची सा? 500 म्हणत.
हे असे आहे ना, हे सगळे कुठून आले आणि काय आले पता नाही. 11,000 रुपये आपल्या कापसाच्या भावाची शिफारस. कापूस पेरता ना तुम्ही? किती जण आहे कापूस उत्पादक शेतकरी? सगळेच आहे. अजूनही कापसाचे भाव कमी झाले तरी चालते, काही करू नका, असेच बसले राहा. बायकोनं 3 दिवस जर भाजी बेकार केली तर घरी पाठवता. आणि साले 75 वर्ष झाले भाव भेटून नाही आला तर सरकारच्या थोबाडीत तर मारा, थोडं बोंबला तर खरी ना. तुमच्यापेक्षा बैल बरे आले. ते बैल मागून गेले तर लात मारत आणि समोरून आलं तर शिंगावर घेत. आम्ही सगळे उरावर घेतो साल्याले, काहीच बोंबलायला तयार नाही. बोललो पाहिजे आम्ही, आमच्या मेहनतीचं बोलतोय आम्ही. पार्टी जाऊ दे होकात तिकडे, आम्हाला काही करायचं नाही आहे. काही काही आमच्या पार्टीवर बोलू नका. ए साल्या, तू कुठली पार्टी आणली रे? काय झालं त्या पार्टीनं? दिलं काय आम्हाला? काय कापसाले भाव भेटला? काय सोयाबीनले भाव भेटला? काय तुमचं पोट्ट चांगल्या शाळेत शिकायला जाऊ शकलं? तुमच्या आमची माय जेव्हा बिमार पडली तिला चांगला उपचार झाला? एका बेडवर दोघं जण असतं, जा हॉस्पिटलमध्ये. तुमच्या जातीचा मंत्री असू दे, तुमच्या जातीचा मुख्यमंत्री असू दे, हाल हेच आहे, बदलणार नाही. जात फक्त मत घ्यासाठी आहे, तुम्हाला द्यासाठी नाही, हे नक्की आहे. ते जात तुम्हाला काही देऊ शकत नाही, तुम्हाला आम्हाला भांडणं लावू शकतं. तुम्ही आपसात भांडले पाहिजे, हे राज्यकर्त्याचं षडयंत्र आहे. तुम्ही जर आपसात भांडले तर मग शेतकऱ्यासाठी भांडण कोण? मी आहे इथं जिवंत. बच्चुकडु भांडाले, मत माराले दुसरा. हा, तू भांडत जा, तू गुन्हे अंगावर घेत जा, तू मरत जा, आणि मत आलं, अय, आपलं कसं होणार? ही सभा वेदनेची आहे, दुःखाची आहे, यातनेची आहे, माझ्या काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची आहे, मजुराची आहे, मेंढपाळाची आहे, मच्छीमाराची आहे, दिव्यांगाची आहे. मी उगाच काही पागल झालो नाही, मला काही उभं राहायचं. रात्री रात्रीपर्यंत 12-12, 1 वाजेपर्यंत सारखं फिरतोय. मला इकडे काही उभं करायचं नाही आहे, मला काही उभंही राहायचं नाही. राहिलं तर मतही मारू नका, मला काही त्याची फिकर नाही. पण आंदोलनात तरी आमच्यासाठी आलो पाहिजे रे.